स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पक्ष आढावा घेतो, त्यानिमित्तानं आज पक्षाच्या आढावा घेण्यासाठी बैठक होती. अशोकजी पटवर्धन साहेब आले होते, तसेच जिल्हा प्रमुख हे सर्व जिल्ह्यातली टीम या ठिकाणी आली होती. परळी शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. युतीमध्ये सन्मानजनक जर होत असेल तर युती करून अथवा युतीशिवाय आपल्या लढण्याची तयारी आहे. आजची आमची तयारी पूर्ण जागा लढण्याची आहे. माझ्या मातोश्री श्रीमती गंगासागर बाबूराव शिंदे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमच्याकडे आहेत.
शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे नेते मंडळी जे आहेत ते परळीमध्ये आले होते आणि नगरपालिकेच्या या वरून त्यांनी या ठिकाणी पाहिलं गेलं तर एक बैठक पार पडली. नगरपालिकेमध्ये शिवसेना नेमकी परळीमध्ये कशा पद्धतीमध्ये लढणार, युती होणार का, या विषयावर चर्चा जे आहे ते परळीच्या शासकीय विश्रामगृहामध्ये झाली आणि परळीतले स्थानिकचे नेते जे आहेत ते व्यंकटेश शिंदे माझ्यासोबत आहेत. आज वरिष्ठ नेते परळीमध्ये आले होते, की काय चर्चा झाली नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पक्ष आढावा घेतो, त्यानिमित्तानं आज पक्षाच्या आढावा घेण्यासाठी बैठक होती. पक्षाची इथं कोणत्या पद्धतीने लढण्याची तयारी हे आढावा घेण्यासाठी आज पक्षाचे आमचे मराठवाडे समन्वयक अशोकजी पटवर्धन साहेब आले होते, तसेच जिल्हा प्रमुख हे सर्व जिल्ह्यातली टीम या ठिकाणी आली होती. परळी शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते आणि ते एक आढावा घेतला की आपल्याकडे किती कशा कशा पद्धतीने आपण लढू शकतो याचा. मग त्या ज्या वेळेला सगळा आढावा घेतल्याच्या नंतर पक्षाच्या एक लक्षात आलं नेते मंडळींच्या, युतीमध्ये सन्मानजनक जर होत असेल तर युती करून अथवा युतीशिवाय आपल्या लढण्याची तयारी आहे. एनी हो परिस्थिती
पक्षाकडून आता खरं तर महायुती सरकारमध्ये तुम्ही आहेत, तुमच्या पक्षाकडून किती जागा तुम्हाला द्याव्यात अशी एक तुमची अपेक्षा आहे?
आमचा आता हा विषय ज्यावेळेस युतीची बैठक होईल त्यावेळेला प्रस्ताव एकमेकाशी संवाद होईल, परंतु आजची आमची तयारी पूर्ण जागा लढण्याची आहे. त्यामुळं ज्यावेळेस युतीसाठी ज्यावेळेस संवाद होईल त्यावेळेस बाकीच्या जागेसाठी काय किती जागा ह्याच्या चर्चा त्याच्यात त्यावेळेला करता येईल.
आता पंकजा मुंडे असतील, धनंजय मुंडे असतील, नगरपालिकेच्या या चालू ह्याच्यावरून काही चर्चा वगैरे बैठक झाली किंवा महायुतीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची वगैरे अशी काही?
नाही, चर्चा आज तागायत तर कुठलीच झालेली नाही आहे, परंतु अपेक्षा आहे की चर्चा होईल भविष्यातल्या काही दिवसात, त्याची वाट बघतोय.
आता तुम्ही म्हणतायत की पूर्ण जागा लढण्याची आमची तयारी आहे. नगराध्यक्ष पदाचा तुमचा उमेदवार नेमकं कोण असणार आहे, जे स्वतंत्र निवडणूक जर तुम्ही लढवली तर?
माझ्या मातोश्री श्रीमती गंगासागर बाबूराव शिंदे या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आमच्याकडे आहेत. त्यांनी मागच्या वर्षी मागच्या पाच वर्षामध्ये ज्यांनी नगरसेवक पदाचा कार्यकाळ त्यांनी अनुभवला आहे आणि त्यांचा चांगला जनसंपर्क आहे, एक सुज्ञ असं नेतृत्व आहे. माझ्या मातोश्री आहेत, आम्ही सर्व शिवसैनिकांची टीम त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्या आमचे उमेदवार असतील.
कुठंतरी सकारात्मक चर्चा वगैरे होईल, एक महायुती सरकारमधले तुम्ही एक कार्यकर्ते आहात, असा निर्णय चांगल्या पद्धतीमध्ये लागेल वरिष्ठांच्या बैठकीदरम्यान काही वरिष्ठांच्या चर्चेदरम्यान, हे अपेक्षित आहे की नाही?
अपेक्षा आहे, आजपर्यंत चर्चा व्हायची अपेक्षा होती पण तशी झालेली नाही आहे. त्यामुळे आमची पूर्ण तयारी असली पाहिजे. ऐनवेळी युती नाही म्हणले मग आम्ही आम्ही धोका खायला नको या उद्देशानं आम्ही पूर्ण आमचा प्लॅन तयार आहे. आमचे पूर्ण सतरा प्रभागातील उमेदवार आमचे तयार आहेत आणि ज्या वेळेला आम्हाला नकार येईल त्यावेळेला आम्ही पूर्ण जागा लढवायची आमची ताकद आहे.
ओके, धन्यवाद. हे होते एकनाथजी शिंदे गटाचे नेते व्यंकटेशजी शिंदे आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र परळीमध्ये आता राजकीय वातावरण थोडं थोडं तापायला सुरुवात झाली आहे. या चर्चेदरम्यान आपल्याला असंच काहीसं म्हणावं लागेल. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, बीड, परळी.